पैठण फाट्यावर मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. शिवाजी महाराज नारायणगडकर यांच्यासह त्यांच्या हस्ते झालं उद्घाटन. शेकडो मराठा आंदोलकांची उपस्थिती. मनोज जरांगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज दिनांक चार रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजता उद्घाटन संपन्न झालं. शहागड येथील पैठण फाट्यावर मराठा समाजाच्या वतीनं हे कार्यालय तयार करण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज नारायणगडकर यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. आंतरवाली सराटी इथं राज्यातील मराठा समाजाची बैठक झाल्यानंतर याच कार्यालयातून मनोज जरांगे कामकाज चालवणार आहेत. दरम्यान आज या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी शेकडो मराठा आंदोलकांची उपस्थिती होती. छत्रपती भवन असं नाव या कार्यालयाला देण्यात आलंय. दरम्यान या कार्यालयातून राजकीय कामकाज होणार नाही तर सामाजिक कामं केली जातील असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
छत्रपती भवन याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये आणि पूजनीय महंत श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की समोरचे खाली बसा.
नाही, ते सामाजिक कार्यालय म्हणून तो उभा केलंय. हे समाजाच्या खूप अडचणी आहेत. अं, सगळ्या जाती धर्माच्या, नुसत्या मराठाच म्हणून नाही, सगळ्या जाती धर्माच्या प्रचंड अडचणी आणि सांगायला आधार नाहीये, त्यांना जायला आधाराची जागा नाहीये. अं, कोणीतरी आपल्या प्रश्नाचा वाली झाला पाहिजे, कोणीतरी आपल्या न्यायाच्या बाजूने उठलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, महिलांचे आहेत, मुलींचे आहेत, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलांचे प्रश्न आहेत शाळेतले, कोणाचे नोकऱ्याचे आहेत, काहींना घेतलं जात नाही, काहीला घेतलेलं असून काढून टाकलं जातो, काहींच्या निवड झाल्यात घेतलं जात नाही, काहीच्या आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, काहीच्या आरक्षणाचे नसून पण आहेत, काहीच्या दवाखान्याचे प्रॉब्लेम आहेत, खोटे काही केसेसचे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या बांधाचे प्रॉब्लेम आहेत, कोणाच्या शेताचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे शेती मालाचे आहेत, अनुदानाचे आहेत, कोणाच्या कर्जाचे आहेत, अनेक अनेक अडचणी आहेत. कोणाच्या दवाखान्यात संकट आहेत, कोणाला बघितलं जात नाही, काही अधिकारी करत नाहीत, काही अधिकारी करतायत. इथं अनेक प्रश्न आहेत. हे फक्त सामाजिक समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उभा केले, कारण हे राज्याचं सेंटर म्हणून आपण सगळ्यांनी इथं मराठ्यांनी सुद्धा इथं राजकारण केलं जाणार नाही. इथं मराठ्यांच्या गरीब शेतकऱ्यांपासून, मजुरांपासून नेत्यांपर्यंत सुद्धा येऊ शकतो त्यांच्या सामाजिक अडचणीसाठी. राजकीय अडचणीसाठी इथं काहीही बोललं जाणार नाही, त्यांनी ही पायरी चढायची सुद्धा नाही.
इथं कोणीच, इथं सगळे काम सामाजिक होणार आहेत आणि जितकं त्यांच्याकडून काय अर्ज येईल त्याच्यावरती तातडीनं निर्णय घ्यायचं काम, त्यांना सोयीला त्यांचं काम लावायचं काम आम्ही करणार आहे. प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे, कारण त्यांना कुठेतरी आधार पाहिजे ना. आधार म्हणून या राज्यातल्या समाजाच्या जनतेच्या मराठ्यांच्या पाठीशी हे कार्यालय ताकदीने उभं राहणार, ताकदीने उभं राहणार. होईल न होईल परंतु प्रयत्नाला आम्ही कमी पडणार नाही. समोरच्या त्यांच्या प्रश्नासाठी समोरच्याला सडक पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या राज्यात खूप अडचणी आहेत, खूप प्रश्न आहेत, ते कोणाला सांगावं सुद्धा कळत नाही. म्हणून आम्ही काही महिलांचा स्टाफ ठेवणार आहेत आणि काही पोरांचा. तिथे ते काम घेतील. मी तर आठ दिवसातून एकदा तर किमान शंभर टक्के दिवसभर इथे बसणार, शंभर टक्के. परंतु जे जे आहे ते ते लगेच कामं करतील, नाही झाले एक दोन दिवसात कळणार. पण एक आधार जो म्हणतो ना तो गरजेचा होता. जी आपण माणुसकी जिवंत आहे का म्हणतो ना, तर ते कुठेतरी एक माणुसकीचा दृष्टिकोन समोर ठेवून एक आधार लोकांना गरजेचा होता. लोकांचं गरिबांचं म्हणणं होतं आम्हाला कोणी वाली नाही. बोलता बोलता ग्रामीण भागात बोललं होतं, आमचा कोणी वाली नाही ना, मग आम्ही ह्यो राजकारणी मोठा केला, तो मोठा केला, किंवा हे उद्योगपती मोठा केला, तो केला, पण आम्हाला वालीच कोणी नाही. इथं श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत कोणावरही अडचण आली तर सोडवायला हे कार्यालय उभा राहणार. मग तो राजकारणी असेल, तो बिल्डर असेल, तो कॉन्ट्रॅक्टर असेल, तो व्यावसायिक असेल, तो हॉटेल चालवणारा, टपरी चालवणारा असेल, शेतकरी असेल, वावता आणणार असेल, बांधावरचा असेल, ऊस तोडणार असेल, कोणताही गरीब असो, त्याच्या सुखादुखात त्याला सहकार्य करण्याचं काम या भावनेतून आम्ही करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार, शंभर टक्के. आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, कारण याला आम्ही शक्यतो नावच देणार आहेत आता की अं, जनतेच्या न्यायाचा दरबार म्हणून छत्रपती भवन, जनतेला इथून कसा न्याय देता येईल हे काम आम्ही या ठिकाणाहून करणार.